News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त नाशिक पोलीस परेड मैदान इथं शासकीय ध्वजवंदन सोहळा संपन्न झाला. मंत्री गिरीश महाजन यांनी कुंभमेळ्यानिमित्त नाशिक जिल्ह्यात होत असलेल्या विकास कामांची माहिती दिली. मंत्री महाजन यांच्या भाषणावेळी एक वेगळाच प्रकार घडला. मंत्री गिरीश महाजन भाषण करत असताना त्यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव न घेतल्याचा आरोप करत एक महिला कर्मचारी संतप्त झाली. या महिला कर्मचाऱ्यानं महाजन यांना जाब विचारला. या घटनेमुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. गिरीश महाजन यांना जाब विचारणारी महिला कर्मचारी वन विभागात कार्यरत असल्याचं समजतंय. दरम्यान या प्रकरणावरून गिरीश महाजन यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. मंत्री गिरीश महाजन म्हणाले, एखादं नाव घ्यायचं राहून गेलं असेल तर एवढा गोंधळ कशासाठी घालायचा? मी जाणीवपूर्वक अर्वाच्य किंवा उलटसुलट बोललेलो नव्हतो, पण नाव राहिलं म्हणून एवढा गोंधळ घालायची गरज नव्हती. नाव राहिलं म्हणून मी तात्काळ दिलगिरी व्यक्त केली, पण मी खरंच सामाजिक समरसता जोपासणारा माणूस आहे. मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे, त्यांचा विचार जोपासणारा माणूस आहे. मला वाटतं यावर हा विषय थांबवला पाहिजे होता, पण ॲट्रॉसिटी दाखल करा असं म्हणणं चुकीचं आहे. मंत्री गिरीश महाजन यांचं कृत्य ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत येणारा गुन्हा आहे. या संदर्भात वंचित बहुजन आघाडी नाशिक पश्चिम कमिटीकडून पोलिसांत तक्रार दाखल करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला नाही तर मी स्वतः या संदर्भातील कायदेशीर ड्राफ्ट करून पोलिसांना गुन्हा नोंदवण्यास भाग पाडेन. आर एस एस भाजपकडून सातत्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला जातोय. भाजप आणि गिरीश महाजन यांच्या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.